Palghar महामार्गावर रसायनाचा टँकर उलटला, रसायन घेऊन जाण्यासाठी नागरिकांची झुंबड. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर गुरुवार 26 सप्टेंबर रोजी सकाळी 8:30 वाजताच्या सुमारास चारोटी नजीक रसायन वाहतूक करणारा टँकर उलटून अपघात झाला आहे. यामध्ये टँकरमधून रसायनाची मोठ्या प्रमाणात गळती झाली असून महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. गुजरातकडून मुंबईकडे निघालेल्या टँकरवरील चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाल्याची माहिती देण्यात येत आहे. टँकरमध्ये कपडे धुण्यासाठी वापरण्यात येणारी प्रसाधने बनवण्यासाठी लागणारे व्हाईट केमिकल असल्याची प्राथमिक माहिती देण्यात येत आहे. मात्र या रसायनाला डिझेलसारखा उग्र वास येत असल्यामुळे नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला असून रसायन घेऊन जाण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. काही मालवाहू वाहन चालकांनी हे रसायन डिझेल असल्याचे गृहीत धरत वाहनांमध्ये भरून घेतले आहे. दरम्यान हे रसायन डिझेल नसल्यामुळे वाहन चालकांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागणार असल्याची शक्यता वर्तविली जात आहे.